हे रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनेलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे ज्ञानेश्वर माऊलींचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई. ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई. माझा ज्ञानेश्वर आहे तो परमेश्वर, माझा ज्ञानेश्वर आहे तो परमेश्वर, ब्रह्मा विष्णूचा तो आहे अवतार, ब्रह्मा विष्णूचा तो आहे अवतार. ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई. गर्व दुर्जनांचा तो त्याने हरविला, गर्व दुर्जनांचा तो त्याने हरविला, रेड्यामुखी वेद त्याने बोलविला, रेड्यामुखी वेद त्याने बोलविला. ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देवबाई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई.
संत तुकाराम अभंग घडविले, संत तुकाराम अभंग घडविले. इंद्रायणी तीरी ग्रंथ बुडविले, इंद्रायणी तीरी ग्रंथ बुडविले. ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देव बाई, ज्ञानेश्वर बंधू माझा आहे देव बाई. सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई जनाला, सांगते मुक्ताई, सांगते मुक्ताई. धन्यवाद.